आपण इथे बघता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिणा महापरिनिर्वाण दिनी इथे अनु अनुयायी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नक्की काय भावना आहेत जाणून घेऊयात. काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी?
बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मी आहे खरं पाहिजे तर. आणि बाबासाहेबांमुळे माझं शिक्षण झालं आहे. मी बी ए बी एड आहे. बाबासाहेब, मी लहान असताना आमच्या गावामध्ये भव्य आणि दिव्य बाबासाहेबांची जयंती साजरी होत होती, आजही होते. आणि पुढे मग हळूहळू मी मॅट्रिक पास झाल्यानंतर बाबासाहेबांचं चरित्र धनंजय कीरचं पुस्तक मी वाचलं. त्याच्यातून बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन चरित्र माझ्या माझ्या मला समजलं. त्यातून मी प्रेरणा घेऊन मी बी ए झालो, नंतर बी एड केलं. आणि ज्यावेळेस मी हायस्कूलला मुलांना शिकत होतो त्यावेळेस बाबासाहेबांविषयी मुलांना माहिती देत होतो आणि त्यामुळं मुलं भारावून जात होते. महापरिनिर्वाण दिन असो की चौदा एप्रिल बाबासाहेबांचा जन्मदिवस, त्या दिवशी मी मात्र आवर्जून बाबासाहेबांच्या जीवनावर मी भाषण करत होतो. त्यामुळं मुलांमध्ये बाबासाहेबांविषयी आपुलकी आणि प्रेम निर्माण झालं. अनेक अठरा पगड जातीची मुलं होते, त्या सगळ्यांना बाबासाहेब अप्रेसिव्ह वाटू लागले होते.
अं, चांगली माहिती दिली. तर तुम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी काय भावना व्यक्त कराल?
मला असे आंबेडकरांसाठी चांगलं वाटतं आणि मी राहणार, माझं गाव आहे सातारा, खटाव तालुका नेरगाव. त्यासाठी मी इथे प्रत्येक वर्षी येत असतो. आंबेडकरांनी जे चांगलं कार्य केलं आहे तेच करायला पाहिजे. आपण सगळ्यांनी झटून हे ते केलं पाहिजे सगळ्यांनी झटून. तर ही माझी जय भीम, जय भारत. त्यांच्याकडे द्या.
हा, जय भीम. आंबेडकर बाबांचं नाव आज आम्ही ऐकतो आणि आज त्यांच्याच बळावरती आम्ही हिंमतीने आज जे काय आम्ही भाकरी खातो आणि आमच्या मुलाबाळांना चांगल्यात चांगली नोकरी आज त्यांच्यामुळेच भेटली आम्हाला, नाही तर आम्हाला कोणी विचारत नव्हतं. पण आज त्यांच्यामुळं आम्हाला एवढी हिंमत आलेली आहे की आम्ही आज जिथं लात मारू तिथं पाणी काढू, आम्ही एवढी हिंमत ठेवली आणि बाबासाहेबांनीच आम्हाला ही सगळी बुद्ध्या दिली आणि त्यांच्या शिक्षणाने आणि त्यांच्या ज्ञानानेच आज आम्ही पुढे आहेत. आणि मी नागपूरला राहते, नागपूरची आहे मी. इथे मी बदलापूरमध्ये माझा रूम आहे, मी इथे राहते. माझं नाव सुशीला सिरसाट. जय भीम.
जय जय भीम. आज बाबासाहेबांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेबांमुळं आज जो आपला समाज पुढे गेलेला आहे त्याला संपूर्णपणे बाबासाहेबांचं शिक्षण कारणीभूत आहे. बाबासाहेबांचा ध्यास, शिक्षण आणि बाबासाहेबांची जी विचारसरणी होती ती जागतिक पातळीवरची होती, स्थानिक पातळीवरची नव्हती. त्यामुळं आपला जो समाज आहे आज जो शिक्षित झाला, सुशिक्षित झाला आणि आर्थिकदृष्ट्या म्हणजे प्रबळ झाला, त्याला बाबासाहेबांचे शिक्षण महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळं प्रत्येक परिवाराने आणि प्रत्येक जे आपला समाज आहे त्या समाजाने शिक्षणावर भर दिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण काय, शिक्षण हे ना वाघिणीचं दूध आहे असं बाबासाहेबांनी स्वतः सांगून ठेवलं. म्हणजे शिक्षण तुम्ही घेतलं तर तुम्हाला चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टीमधला फरक कळतो, तुम्हाला कोणी फसू शकत नाही. आज जी बदलापूरची परिस्थिती आहे, आपल्याकडे शिक्षण असून आपण त्या परिस्थितीला बळी पडलेलो आहोत. त्याच्या मागं काय कारण आहे याचा शोध आपण घेतला पाहिजे. आपल्या ज्या मूलभूत गरजा असेल, शिक्षण असेल, काही वगैरे काही पण असेल, त्यासाठी माणसाला शिक्षण फार जरुरी आहे. मुलांना शिक्षित करा. बाबासाहेब नेहमी सांगायचे, आमच्या वडिलांनी सुद्धा आईने सुद्धा बाबासाहेबांना फार जवळून बघितलेलं आहे. मी मूळचा औरंगाबादचा आहे, त्यांनी फार जवळून बघितलेलं आहे त्यांना. बाबासाहेब जेव्हा औरंगाबादमध्ये मिलिंद कॉलेजची स्थापना चालू होती, त्यांची पायाभरणी चालू होती, त्यावेळेस तिथं माझे आई वडील, माझे मावशी, काका ते सगळे तिथं होते काम करायला. तेव्हा बाबासाहेब त्यांना स्पष्ट सांगायचे की हा जो मी बांधतोय, शिक्षण संस्था ज्या उभ्या करतोय, मी हे तुमच्या मुलांसाठी करतोय. तुमच्या ज्या येणारे मुलं आहेत, तुमची जी येणारी पिढी आहे, त्यांना सुशिक्षित करण्यासाठी मी हे सगळं करतोय आणि तुम्ही मुलांना शिकवा. आजची परिस्थिती अशी आहे की समाज आपला फक्त उदो उदो करतो बाबासाहेबांचा, पण शिक्षण म्हणावा त्या प्रकारे दिलं जात नाही मुलांना. मुलांना शिक्षण द्या, शिक्षणानं मुलांना चांगल्या वाईटातला फरक कळतो. कारण काय आहे, दिशाभूल करणारे लोक आज समाजात भरपूर आहेत आणि हे दिशाभूल करणारे लोक तुमचा मार्ग बदलत आहेत, तुमच्या लक्षात येत नाही या गोष्टी, तुम्ही लक्षात आणायला पाहिजे या गोष्टी. सुशिक्षित लोक जे आहेत आपल्या समाजातले ते आपल्या मुलांना शिकवतात, उच्च शिक्षण देतात आणि विदेशात सुद्धा पाठवतात. परंतु जो अल्पशिक्षित आहे किंवा अशिक्षित आहे, समाज म्हणा किंवा परिवार म्हणा, ते त्या इतक्या प्रमाणात त्यांच्या शिक्षणाकडे ओढ नाही आहे. त्यामुळे शिक्षण फार महत्वाचं आहे माणसाला आयुष्यामध्ये. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करा पण अगोदर शिका तुम्ही. आधी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न जो आहे त्याचं निर्वाह करा. बाबासाहेबांनी काय सांगितलं, तुमचा जो पोटापाण्याचा प्रश्न आहे तो आधी मिटवा, त्यानंतर तुम्ही समाजसेवा करा, त्यानंतर तुम्हाला समाजासाठी काय करायचं. कारण पोटापाण्या जर त्या माणसाची व्यवस्था नसेल तर तो माणूस लाचार बनतो. बाबासाहेबांनी स्वतःच असं सांगितलेलं आहे की जर तुमची जर आर्थिक स्थिती चांगली नसेल, तुमचे जर पोटा पाण्याचे प्रश्न सुटलेले नसतील तर तुम्ही लाचार बनू शकता. त्यामुळे आधी पोटा पाण्याचे प्रश्न मिटवा, त्याच्यानंतर तुम्ही माझं जे कार्य आहे त्या कार्यात या, असं स्पष्ट सांगितलं बाबा. त्यामुळे धन्यवाद.
आज आपल्याला जे अम, बाबासाहेबांमुळे जो समान हक्क आहे, आज आपण एवढ्या म्हणजे ज्या स्त्रिया आहेत, ज्या आज तुम्ही रिपोर्टिंग करताय, त्याची देण बाबासाहेब. आपल्याला जो समान हक्क आहे तो बाबासाहेबांमुळे मिळाला आहे. आपण समाजात एक ठामपणे, निर्भीडपणे उभे आहेत, ती बाबासाहेबांची देण आहे आणि मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करते. बस, thank you.
जय भीम. मी मी म्हणजे बदलापूर रमेश अ, शनीनगर इथे राहते. तर मला खूप अ, हे बाबासाहेबांमुळे खूप अभिमान आहे. आमच्या आमची कास्ट म्हणजे पुढे जा अजून पुढे पुढे जावे, अजून आमच्या मुलांचं शिक्षण पुढे चांगले व्हावे आणि सगळे एकत्र यावे, संघटित यावे, संघर्ष व्हावे, हीच हीच माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम सर्वांना. मी लोकशाहीर भीमशाहीर संजय काळेवाघ, बदलापूरची शान, बदलापूरचा आनंद शिंदे या नात्यानं तमाम भीम पायकांना, भीम बौद्ध बांधवांना विनंती करू इच्छितो की आपण या दिवशी सहा डिसेंबरला दादरला न जाता ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील बाबासाहेबांचे त्या ठिकाणी अभिवादन करण्याकरता यावं. कारण बहुसंख्य लोक गावखेड्यातून, खेडोपाड्यातून वेळवस्ती करून येतात आणि त्यांना ते मार्गदर्शन घडावं. आपण इथे स्थायी असल्या कारणाने आपण केव्हाही जाऊ शकतो, केव्हाही दर्शन घेऊ शकतो, अभिवादन करू शकतो. परंतु ही मंडळी एवढ्या लांबून येते आणि त्यांना दर्शन होत नाही, केवळ ते आपल्या गर्दी गावल्यामुळे. तर आपण अशा ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपल्या वस्ती, गावात, शहरात पुतळे असतील बाबासाहेबांचे, फोटो असतील, स्मारक असेल, अशा ठिकाणी जाऊन अभिवादन करायचंय. कारण जर आपण स्थायी लोकांनी तिकडे जर का जाऊन गर्दी केली तर या तमाम बौद्ध बांधवांना येऊन काय उपयोग होणार नाही. कारण आपणच गर्दी केली तर त्यांना काही कुठल्याही प्रकारचं दर्शन घडणार नाही. आणि बाबासाहेबांच्या दर्शनाकरिता बहुसंख्य लोक गावखेड्यातून लांबून लांबून येतात. तर सर्व भीमपाईकांना, उपासक उपासिकांना माझी कळकळीची विनंती असेल की कोणी एवढ्या लांबचा लहान मुलांना प्रवास करू न न करता आपल्या आपल्या विभागातील <clears throat> अर्धपुतळे असतील, पूर्ण पुतळे असतील, स्मारक असतील, अशा ठिकाणी जावं. बाबासाहेब म्हणायचे, <clears throat> भाषण, दहा भाषणं आणि गायकाचं एक गाणं हे दहा भाषणाबरोबर असते. आणि म्हणून कलावंत या नात्यानं आज बाबासाहेबांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि आपण देखील सर्वांनी या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय भीम. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ अशी ही घेरली, सहा डिसेंबर छप्पन साली वेळ अशी ही हेरली, दुष्ट काळानं भीमरायाची प्राणज्योत ही चोरली, दुष्ट काळानं भीमरायाची प्राणज्योत ही चोरली. टपून बसला कसा तो काळ पहा महापुरुषावरती, पाहून गेली हादरून गेली हादरून गेली ती धरती. सूर्य बुडाला प्रकाश, सूर्य बुडाला अंधार पडला, दर्याला आली भरती, वार्ता भीमाची जगात कळता म्हणून दुनिया ही झुरती. जाता जाता हृदय आमच्या, जाता जाता हृदय आमच्या मूर्ती बुद्धाची कोरली, दुष्ट काळानं भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धम शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. जय भीम, धन्यवाद. जय भीम सर्व जय भीम.
अशा या महामानवाला महापरिनिर्वाण दिनी कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्या कुलकर्णी सोबत मी नंदिनी कांबळे, Badlapur News, Badlapur.